श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावणात अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा आणि व्रतांचा महिना मानला जातो. या महिन्यात धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जिवतीची पूजा, नरसिंहपूजन या व्रताप्रमाणेच श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असं आहे की नागपंचमीला प्रामुख्याने आठ नागदेवतांची पूजा केली जाते. ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र. त्यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होतात आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीचा मुहूर्त, पूजा विधी, महत्त्व आणि पूजा विधीबद्दल काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. नागपंचमीची तिथी. नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. यंदा हा सण शुक्रवारी नऊ ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. नागपंचमी शुभमुहूर्त पाहूयात. नागपंचमीचा मुहूर्त हा पहाटे पाच वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी पूजेसाठी तीन तासांचा कालावधी असेल. या काळात पूजा करणे शुभ मानले जाते. नागपंचमी पूजा विधी. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीच्या नागाची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्याची मनोभावे पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून नमोस्तु सर्पेभ्यो एकेच पृथ्वी मनु ए अंतरिक्षे ए दिवी तेभ्या सर्पेभ्यो नमः या मंत्राचा जप केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो.
या दिवशी घरात कोणतीही पदार्थ चिरू किंवा कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काही भाजू नये. तसेच कोणाची हिंसा करू नये आणि जमीन खणू नये. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांपर्यंत समाप्त होईल. नागपंचमी का साजरी केली जाते? पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जनमेजयाने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळू लागले. सर्पांनी त्यांच्या रक्षणासाठी आस्तिक मुनींचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जनमेजयाला समजावले आणि हा यज्ञ थांबवला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी आस्तिक मुनीमुळे सापांचे रक्षण झाले. त्यानंतर नागपंचमीचा उत्सव सुरू झाला अशी ही आख्यायिका आहे. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.